जत तालुका खंडनाळ येथील अद्विक लोकेश कोळी वयवर्ष दहा महिने या बाळाने दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता घरामध्ये खेळत असता काजळाची डबी अचानक तोंडात गिळल्यामुळे त्याला श्वास घेणे अवघड झाले होते. डॉक्टर दयानंद वाघोली संख यांच्यामुळे त्याला जीवनदान मिळाले. अधिक माहिती अशी, पूर्व भागातील खंडनाळ येथील अद्विक लोकेश कोळी वयवर्ष दहा महिने या बाळाने आई सोनाली लोकेश कोळी यांनी सकाळी अंघोळ घालून पावडर काजळ लावताना अचानक काजळाची प्लास्टिक डबी गिळा गिळली. ही घटना सकाळी दहा वाजता घडली. बाळाच्या वडिलांनी घरात डबा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु न निघाल्यामुळे खंडनाळमधून अद्विक कोळीचे वडील लोकेश कोळी यांनी दुचाकीवरून संख येथील मातोश्री हॉस्पिटलमधील डॉक्टर दयानंद वाघोली यांच्याकडे आणले. यावेळी डॉक्टर दयानंद वाघोली यांनी अथक प्रयत्न करून बाळाच्या घशात अडकलेली काजळाची डबी बाहेर काढल्यामुळे अद्विक कोळी याला श्वास घेता आला. सध्या बाळ सुखरूप आहे. डॉक्टर दयानंद वाघोली म्हणाले की त्यांच्या वीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये प्रथमच पेशंट असे आढळून आले आणि बाळाच्या घशातून काजळाची डबी काढून श्वास मोकळा केला. सर्व पालकांनी आपल्या मुलाकडे लक्ष द्यावे, खेळताना कोणतीही वस्तू गिळू नये याची काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी केले.
अ, मी डॉक्टर दयानंद वाघोली संख येथे प्रॅक्टिस करतो आहे. खंडनाळ येथील अद्विक लोकेश कोळी वय अ, दहा महिने आहे. ते लहान मूल आहे आणि आई त्याची अंघोळ घालून त्याला पावडर स्नो वगैरे लावत असताना ते अचानकपणे काळजाचे डबा हातात घेतलेले होते आणि हे काळजाचे डबा ते बाळाने अचानकपणे गिळले. ते आईला पण कळालं नाही की बाबा, मग ते श्वास कट होऊन ते त्रास करून घ्यायला लागल्यावर ते आईला कळाले. मग त्यांचे वडील जवळ होते, त्यांनी आले, मग काहीतरी तोंडात घावले म्हणून त्यांनीही हात घालून ते काढण्याचे प्रयत्न भरपूर केले, पण ते काय निघाले नव्हते. आणि हे असं झाकण असलेलं वेगळं होतं आणि हे झाकण निघालं होतं. मग ते दोन्ही श्वासकोशामध्ये अडकले होते. मग ते मुलालाही खूप त्रास होत होता. मग त्यांनी अचानकपणे मग ते लवकर तिथनं गाडीवर घेऊन आले. मग आल्या आल्या बघितल्यानंतर अ, पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असं दिसत होतं. आणखीन बाळाला श्वास घ्यायचे पण खूप अडचण होते. मग आपण लगेच त्याला टेबलवरती घेऊन त्याची पाठीमागची साईडला वगैरे घासून आणि घशात वगैरे हे करून मग आतमध्ये आपल्याला हे काळजाचे डबा दिसले. मग आपण खाली उलटं करून काहीतरी करून तसे त्या बाळाचे घसातील जे काही काळजाचे डबे होते ते काढले. काढल्यानंतर बाळाने डोळे उघडले आणि श्वास व्यवस्थितपणे घेऊन रडू लागले. त्याचे आता आतमध्ये रक्त वगैरे साठलेले होते भरपूर, मग तेही बाहेर आलेले आहे. आता बाळ आहे व्यवस्थित आणि हे काळजाचे डबे त्या बाळाच्या घशातून व्यवस्थितपणे निघालेले आहे आणि सुव्यवस्थितपणे आता आहे, त्याची तब्येत चांगली आहे.
ಏನಾಗೈತೆ ರೀ?
ಬೂಚ್ ನುಂಗಿದ್ರಿ ಅವ.
ಹಾಂ.
ಬೂಚ್ ನುಂಗಿದ ಅದು ಲಗೇಜಿ ಅವು ಅವು ಏನು ಮಾಡಿದ್ರು, ಹೊರಗೆ ತೊಗೊಂಡು ಬಂದರು ಬೂಚ್ ನುಂಗ್ಯಾನ ಅಂತೇಳಿ.
ಹಾಂ.
ಬೂಚ್ ನುಂಗ್ಯಾನ ಅಷ್ಟರೊಳಗೆ ಅವ್ರ ಅಪ್ಪ ತೆಗಿಲಾಕತ್ತ ತೆಗಿಲಾತ್ತಾನ ಅದು ಬಟ್ಟಿಗೆ ಹತ್ತಿತ್ತು ಖರೆ ಹೊಂಟ್ಲಿಲ್ಲ.
ಹಾಂ.
ಹೊಂಟ್ಲಿಲ್ಲ ಆಗಾನ ಡಾಕ್ಟರ್ಗಳ ಕಡೆ ತೊಗೊಂಡು ನಡಿ ಅಂದ್ನ್ಯಾ.
ಹಾಂ.
ನಡಿ ಅನ್ನೋಡು ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಗಾಡಿ ಸಿಗೋತಾಗಿದ್ದು ಓಡ್ಯಾಡಿ ಗಾಡಿ ತೊಗೊಂಡ ಡಾಕ್ಟರ್ಗಳ ಕಡೆ ಬಂದ.
ಹೇಳ್ರಿ.
ಡಾಕ್ಟ್ರುಗಳು ತೆಗೆದ ಬಳಿಕ ನಮಗೆ ಭಾಳ ಆನಂದ ಆಯ್ತು ರೀ ಅದು.
ನನ್ನ ಮಗ ರೀ ಅದ್ವಿಕ್. ಅದು ಕಾಡಿಗೆ ಹಾಕೋತ್ನ್ಯಾಗ ಕಾಡಿಗೆ ಬೂಸ್ ಬಾಯ ಕೈಯಾಗ ಹಿಡಿದು ಬಾಯಾಗ ಹಾಕ್ಯಂಡ್ರಿ, ಅದು ಗಂಟ್ಲಾಗ ಸಿಕ್ಕಿತ್ತು ರೀ. ಅದು ಹೊಂಟಲಾಗಿದ್ರಿ, ಉಸಲು ಕಟ್ಟಾಗ್ಲತ್ತಿತ್ತು ರೀ. ನಾವು ಡಾಕ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ರ ಕಡೆ ಬಂದೀವಿ ರೀ.
ಈಗ ಹೊಂಟೈತೇನ್ರಿ ಅದು?
ಈಗ ಹೊಂಟೈತಿ.
ಈಗ ಹೊಂಟೈತ್ರಿ.
ಈಗ ಹೊಂಟೈತೆ.
ಹಾಂ,
ಏನಾಗಿದೆ ಹುಡುಗ? ಏನಿಲ್ಲ.
ಏನು?
ಈಗ ಏನಿಲ್ಲ ರೀ.
ಓಲಪ್ಪ ಇಲ್ಲೋ ಹ್ಞೂ.
ಖತಮ್ ಐತಾನೆ ಏನೈತೆ ನೋಡಿ.
ಓಲೆ.